आणि हे ट्रॅक्टर चार बैलाच्या ताकदीचं सगळंच काम करत आहे. पेरणी, फवारणी, कोळपणी, रोटावेटर, पाळी, तिरी, मळणी यंत्र, पाण्याचा पंखा, जनरेटर, म्हणजे असं कुठलाच काम नाही की शेतकरी ह्याच्यावर करू शकत नाही. पीक नांगरटीपासून ते घरी माल आणजुकना जे बी काम करायचं राहतं आहे हे ट्रॅक्टर पूर्ण काम करत आहे.
पंधरा वर्षानंतर या बाईक रोडवर सस्पेंड होतात, त्या बाईकवर सगळी ही डेव्हलप केली आहेत आणि त्या माध्यमातून शेतकरी अतिशय कमी खर्चामध्ये, जेणेकरून शेताचा तुडवा न करता कमी जागेत वापर करू शकतो. थ्री व्हीलर असल्यामुळं बैला एवढ्याच जागेत दोन बैलाचं काम करत असल्यामुळं याला नंदीराज हे नामकरण दिलेलं आहे.
नमस्कार, मी राहुल बेलदार, सहाय्यक प्राध्यापक, agriculture कॉलेज बारामती. आत्ता आपण जर बघितलं तर शेतामध्ये बऱ्याचशा गोष्टी वापरल्या जातात. त्यामध्ये ट्रॅक्टर्स असतील, मोठे जे जे सी बी असतील, ट्रॅक्टर असतील, अवजारे असतील, पण असं वेगळं काय तंत्रज्ञान आहे जे स्वतः शेतकरी तयार करतात आणि ते लोकांना ब पाहण्यासाठी घेऊन येतात आणि ते लोकांना अतिशय उपयोगाचं होतं. तर अशा प्रकारचं agriculture डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन साहेब राजेंद्र दादा तसेच शिक्षण संचालक माननीय नलावडे सरांनी यांनी माझ्याकडे जबाबदारी दिली आणि जे वेगळं काहीतरी आहे जे शेतकऱ्यांना उपयोगाला येईल असं या ठिकाणी यावं आणि समजा ह्याच्यातून शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा असे तंत्रज्ञान बोलवण्यास सांगितले. तर आपल्या या ठिकाणी असे तंत्रज्ञान वेगवेगळ्या प्रकारचे तीन चांगले तंत्रज्ञान आलेले आहेत. त्याच्यामध्ये जर विचार केला तर प्रथम हा bullet tractor, जसं आपण बुलेट ट्रेन म्हणतो त्या पद्धतीनं शेतामध्ये चार ते पाच बैलांचं काम करणारा हा bullet bullet tractor Latur Nilanga या गावातील शेतकऱ्यांनी म्हणजेच Maqbool Shaikh यांनी हा तयार केलेला bullet tractor. तर एक दोन मिनिटामध्ये आपण माहिती जाणून घेऊया की बुलेट ट्रॅक्टरबद्दल.
नमस्कार सर, माझं नाव शेख मकबूल चांदसाब आहे. मी निलंगा येथील रहिवासी आहे, लातूर जिल्ह्यात पडत आहे आणि महाराष्ट्र. मी हे चार पाच वर्षा पहिलं बनवलेलं हा bullet tractor आहे आणि हे ट्रॅक्टर चार बैलाच्या ताकदीचं सगळंच काम करत आहे. पेरणी, फवारणी, कोळपणी, रोटावेटर, पाळी, तिरी, मळणी यंत्र, पाण्याचा पंखा, जनरेटर, म्हणजे असं कुठलाच काम नाही की शेतकरी ह्याच्यावर करू शकत नाही. पीक नांगरटीपासून ते घरी माल आणजुकना जे बी काम करायचं राहतं आहे हे ट्रॅक्टर पूर्ण काम करत आहे.
त्याचबरोबर आपण आता बघू शकता की या ठिकाणी बळीराजा ॲग्रोटेक यांचंसुद्धा अतिशय सुंदर असे दोन प्रकारचे मशिनरीज त्यांनी बनवलेले आहेत, ज्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे हे कोळपणी यंत्र आहे, त्याचबरोबर त्यांचं सोयाबीनचं पेरणी, फवारणी असे वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण.
नमस्कार साहेब, अ, माझं नाव किशोर एकनाथ आमले. मी इंजिनिअरिंग झालेला शेतकऱ्याचा एक मुलगा आहे. आता मला ज्या शेतामध्ये अ, शेती करताना माझ्या वडिलांना ज्या अडचणी येत गेल्या, मजुरांची म्हणा किंवा अशा ज्या अडचणी, त्याच्यावरती मी सोल्युशन काढत एक जुगाड तयार केलं. तर या जुगाडावरती आपण पेरणी, कोळपणी, फवारणी असली मल्टीपर्पज मजुरांची कामे करू शकतो. आता ह्याला जे आहे आम्ही अ, स्वतः आमच्या फॅब्रिकेशनमध्ये वर्कशॉपमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करत असतो. ह्या यंत्रावरती हे जे पर्टिक्युलर आहे याच्यावर ऊसामध्ये बाळ भरणी, अ, कोळपणी, सोयाबीनमध्ये कोळपणी किंवा भर देणे, अ, मकामध्ये सरी पाडणे, तर असल्या पिकांसाठी हे यंत्र अ, कामी पडतं. याला पावणे दोन एच पीचं फोर स्ट्रोक इंजन आम्ही दिलेलं आहे, जेणेकरून फोर स्ट्रोक असल्यामुळे याला मेंटेनन्स कमीत कमी येतो. अ, माझ्या कंपनीचा नंबर आहे सत्तर वीस तेहतीस अडुसष्ट एकोणपन्नास आणि किंवा पंच्याऐंशी तीस तेहतीस अडुसष्ट एकोणपन्नास या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपण हे यंत्र घरपोच मागवून घेऊ शकता.
हे झालं दुसरं. त्याच्यानंतर आप आता आपण बघू शकतो नंदीराज आंतरमशागत यंत्र. नंदीराज, नंदी म्हटलं की शंभू महादेवाचं नाव येतं, शंभू महादेवासमोर उभा असणारा, तसं शेतामध्ये काम करणारा, एकटा एक म्हणजे दोन तीन बैलांचं काम करणारा आंतरमशागत. शेतकऱ्यांनी एक लक्षात घ्यावे की आंतरमशागत ही चिखलामध्ये केली जात नाही आहे, आंतरमशागत हे पाच ते सहा इंचापर्यंत केली जात असते. तर असं एक जुगाड तयार केलेलं गाडी आत्ता गव गव्हर्नमेंटने सांगितलेलं आहे पंधरा वर्षानंतर गाडी वापरू नये. मग ह्या गाडीला फेकून देण्यापेक्षा चांगलं काहीतरी वेगळं केलेलं आहे. तर त्या शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊया आपण की कशा पद्धतीनं वर्क करतं.
मजुरांची कमतरता व निसर्गाचा लहरीपणा याला कंटाळून मी बैलजोडीला फार म्हणजे वैतागलो होतो. तर ते शेतातील मोटरसायकलवर ही सगळी कामं कशी करता येतील यासाठी सुरुवातीला टू व्हीलरला प्रयोग केले, परंतु त्यातून येणाऱ्या अडचणी सगळ्या दूर करत टू व्हीलरला थ्री व्हीलरमध्ये डेव्हलप करून शेतकऱ्यांसाठी पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी आणि ट्रॉली ही सगळीच अवजारं शेतकऱ्यांच्याच टाकाऊ बाईकवर, कारण पंधरा वर्षानंतर या बाईक रोडवर सस्पेंड होतात, त्या बाईकवर सगळी ही डेव्हलप केली आहेत आणि त्या माध्यमातून शेतकरी अतिशय कमी खर्चामध्ये, जेणेकरून शेताचा तुडवा न करता कमी जागेत वापर करू शकतो. थ्री व्हीलर असल्यामुळं बैला एवढ्याच जागेत दोन बैलाचं काम करत असल्यामुळं याला नंदीराज हे नामकरण दिलेलं आहे. ही सगळी अवजारं शेतकरी त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या जुन्या बाईकला जोडू शकतात. माझं नाव आहे बाप्पासाहेब दादासाहेब Dawkar. मी सुशिक्षित बेरोजगार होतो. माझ्या स्वतःची शेती करण्यासाठी हे सगळे प्रयोग करत गेलो आणि हे यशस्वीसुद्धा झालेले आहेत. एकाच अवजारावर सगळे प्रयोग झाल्यामुळे एकही साधे सबसदे या उक्तीचा प्रत्यय शेतकऱ्याला येईल. धन्यवाद.